तर हाय फ्रेंड, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आहे आता सध्या आमच्या स्क्रॅपच्या दुकानात. मी आणि श्री आहे. श्री इकडे ये, या लवकर. तर ते शेटजी आमचे आलेले आहे बघा. हाय कर शेटजी, हाय. तर दुकानात आम्ही आज दोघंच आहे आणि घरी सोनाली आणि सानवी घरी आहे. आता त्यांना आम्ही क्लासमध्ये सोडायला जाणार. श्री पण जाणार आहे. तू क्लासला जाणार आहेस मम्मी संग? नको का? दुकानात बसणार तू? आणि सानवी मम्मी संग जाऊ दे, मम्मी संग जाऊ दे. तर मी आणि श्री दुकानात आहे आता. आणि इथं म्हणजे आता भाऊ आहे की नाही आमच्या म्हणजे घराजवळ जे स्क्रॅप होतो ते म्हणजे टेम्पोतनं का नाही गाडीत आणून इथं टाकायला आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आजचा ब्लॉग व्हिडिओ. आता मी जाणार आहे सोनूला क्लासवर सोडायला. श्री आपण जाऊया आता, इकडे बघ, जाऊया, चल जाऊया. दुसरी खेप आलेली आहे गाडी भरून. श्री घेऊन जाऊया घरला, घेऊन जाऊया, चल. या गाडीत घालून घेऊन जाऊया, त्या गाडीत घेऊन जाऊया घालून. तर मित्रांनो बघू शकता एवढं स्क्रॅप आहे. आता याला का नाही याची काच साईडला करणार, यातलं लोखंड साईडला करणार आहे. आणि श्री बघा, श्री अजून आम्ही घरी गेलेलो नाही. श्री घरी केव्हा जायचं आपण? जाणार नाही तू? श्री का नाही नुसतं खेळणी काढलाय बघा गाड्यातली. कोण फिरून आले की त्यांच्या गाड्या जायचं आणि खेळणी काढायचं. श्री बघू काय आणलायस ते, बंदूक दाखव. ढिसग्याव ढिसग्याव कर बघू, ढिश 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 ढिश. तर श्री आणि मी सकाळी येताना जेवून आलतो, म्हणून श्री काय अजून रडला नाही. तर रडल्यावर त्याला घरी जा घरी घेऊन जायला पाहिजे. आणि बायकोला क्लासवर काय सोडलं नाही मी अजून, आज ती सुट्टी घेतली आज पण. श्री अब मम्मीकडे जायचं नको नको जा रो, मम्मीकडे जाणार म्हणते आता. तर दुपारचं का नाही दोन वाजल्यात. श्री आणि मी का नाही इथं बसले बघा सावलीत झाडाखाली खुर्ची घालून. श्री खुर्चीवर बस की रे, इकडे बस. हा बघा, हाय कर बघू इकडे, हाय कर. ही बघू काय आणलं हे, हे काय?
गाडी.
सस्सा सस्सा सस्सा. आणि काय बघू, हे बंदूक डिशग्याव डिशग्याव. आणि हे काय पिप्पी वाजू बघू.
श्रीरागाने आता बॅट आणून दिले त्या दादाने फिरून आल्यावर. श्री, बॅट दाखव. बॅट आणून दिली का तुला दादानं? दाखव, बॅट दाखव. इकडे बघ. ही ग बॅट एक आली.